Types of pronouns. भरपूर वेळेस आपल्याला विचारले जाते की किती प्रकारचे pronouns आहेत, तर जे महत्त्वाचे pronouns आहेत ते आपण या ठिकाणी लिहिलेले आहेत. तर personal pronoun, demonstrative pronoun, interrogative pronoun, possessive pronoun, reflexive pronoun, emphatic pronoun आणि रिलेटिव्ह प्रोनाऊन. तर हे काही महत्त्वाचे इंग्लिशमधले pronouns आहेत. आधी सर्वात समजून घेऊ की प्रोनाऊन म्हणजे काय. तर pronoun is a word which is used instead of noun to avoid repetition of the noun. म्हणजेच प्रोनाऊन म्हणजे असा शब्द की नावाच्या बदल्यामध्ये आपण त्याला यूज करतो आणि हा शब्द एखाद्या नावाचं वारंवार रिपिटेशन होत असेल वाक्यात तर त्या बदल्यामध्ये आपण त्याला वापरत असतो. तर हे जे बोर्डवरती मी काही लिहिलेले आहेत हे काही महत्त्वाचे pronouns आहेत. त्यात जे पाहिलं आपण पर्सनल प्रोनाऊन, या पर्सनल प्रोनाऊनमध्ये आणखी सब टॉपिक्स आहेत आणि ते म्हणजे सब्जेक्ट प्रोनाऊन आणि ऑब्जेक्ट प्रोनाऊन. तर महत्त्वाची गोष्ट ही आहे की सब्जेक्ट प्रोनाऊन म्हणजे कोणते आहेत आणि ऑब्जेक्ट प्रोनाऊन म्हणजे कोणते आहेत. भरपूर विद्यार्थ्यांना इथं गोंधळ असतो की which are called subject pronouns and which are called object pronoun. तर लक्षात ठेवा, सब्जेक्ट प्रोनाऊन आहेत 7 आणि ऑब्जेक्ट प्रोनाऊनसुद्धा आहेत 7. आणि आपल्या जर लक्षात आलं की सब्जेक्ट प्रोनाऊन म्हणजे कोणते, तर सब्जेक्ट प्रोनाऊनच्या मदतीनंच लगेच आपण ऑब्जेक्ट प्रोनाऊन इझिली सांगू शकतो, राईट? तर जे 7 प्रोनाऊन सांगितले मी तुम्हाला ते कोणते आहेत? Subject pronoun I, we, you, he, she, it आणि they. So these are known as subject pronouns. आणि एकदा आपल्या लक्षात आलं I, we, you, he, she, it, they, I, we, you, he, she, it, they, these are called subject pronoun. आणि सब्जेक्ट प्रोनाऊन एकदा आपल्या लक्षात आले की लगेच सब्जेक्ट प्रोनाऊनच्या मदतीनं आपण ऑब्जेक्ट प्रोनाऊन इझिली सांगू शकतो. जसं me, us, you, him, her, it, them, these are known as object pronoun. Getting? तर सब्जेक्ट प्रोनाऊन म्हणजे ॲक्शन परफॉर्मर आणि ऑब्जेक्ट प्रोनाऊन म्हणजे ॲक्शन रिसिव्हर. तर या पद्धतीने इझिली आपण सांगू शकतो की सब्जेक्ट प्रोनाऊन कोणते आहेत आणि ऑब्जेक्ट प्रोनाऊन कोणते आहेत. भरपूर वेळेस परीक्षेमध्ये क्वेश्चन विचारला जातो की identify subject pronoun in the following sentences or identify object pronoun in the following sentences. तर जर आपल्या लक्षात आलं की सब्जेक्ट प्रोनाऊन 7 आणि त्याच पद्धतीनं ऑब्जेक्ट प्रोनाऊनसुद्धा 7 आहेत आणि हा चार्ट जर आपल्या लक्षात आला तर आपल्याला आयुष्यभर सब्जेक्ट प्रोनाऊन म्हणजे काय आणि ऑब्जेक्ट प्रोनाऊन म्हणजे काय याचं कुठल्याच पद्धतीचं कन्फ्युजन राहणार नाही. तर अशाच पद्धतीनं इंग्रजी Grammar सोप्या भाषेत शिकण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा.